तुम्हाला माहिती आहे का, लांजा तालुक्यातल्या या गावी नदीतून व्यापार चालायचा. इतिहास आणि निसर्गाची जोड असणारं हे गाव बघण्यासारखं आहे. नमस्कार, मी स्मिता म्हणजेच Marathi Kanya. गाव बघायचं म्हणजे सकाळची वेळ एकदम परफेक्ट. शांत आणि थंड वातावरणात आम्ही बाहेर पडलो. अजूनही बाहेर धुकं दिसत होतं. गावात सकाळच्या कामांची लगबग चालू होती. हे सुंदर गाव आहे लांजा तालुक्यातलं साटवली. चारही बाजूंनी डोंगरांनी वेढलेल्या या गावातून मुचकुंदी नदी वाहते. माचळगावी उगम पावणारी मुचकुंदी नदी पूर्णगडाजवळ समुद्राला मिळते. याच नदीवर चालायचा पुरातन व्यापार आणि साटवली हे व्यापाराचं केंद्र होतं. चालत गाव फिरणं म्हणजे आमच्या आवडीचं काम. वेगवेगळी माणसं भेटली, त्यांच्याशी गप्पा मारत आम्ही पुढे जात होतो. विराज आम्हाला गावाबद्दल माहिती देत होता. थोड्या वेळात एका पुरातन मंदिराजवळ आलो. मंदिर परिसरात मस्त प्राजक्ताचा सडा पडला होता. हे मंदिर 1640मध्ये एका व्यापाऱ्याने बांधलं. लाकडी खांबांवर कोरीवकाम केलेल्या या मंदिराच्या गाभाऱ्यात विठ्ठल रखुमाई आणि सत्यभामाची मूर्ती आहे. मंदिर बघून झाल्यावर आम्ही गावच्या बाजारपेठेत आलो. इथे असणारी घरं ही गावातल्या इतर घरांपेक्षा मोठी आणि जुनी आहेत. गावात पुरातन व्यापाराशी संबंध असणारी एक गडीसुद्धा आहे. माल साठवण्याची जागा म्हणून गावाला साटवली हे नाव पडलं. छोट्या बोटीने आलेला माल या गडीमध्ये साठवला जायचा. आज ही गडी शेवटच्या काही घटका मोजतीये. गडीपासून 100 मीटर अंतरावर मुचकुंदी नदी आहे. ब्रिटिश काळापर्यंत या नदीद्वारे व्यापार चालायचा. गावात असणारा निसर्गसुद्धा खूप भारी आहे. सहज फिरता फिरता बरेच पक्षीसुद्धा दिसत होते. एका झाडावर हॉर्नबिलसुद्धा दिसले. निसर्गाच्या सानिध्यात असणारे हे गाव खूपच सुंदर आहे. लांजा भागात आलात तर या गावाला भेट द्यायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओके, टाटा, बाय.